सेनगाव तालुक्यातील शिवणी खुर्द येथील सतरा वर्षीय युवती रेणुका गजानन खराटे ही दोन्ही पायांनी अपंग असल्यानं तिला गावात फिरताना मोठी कसरत करावी लागत होती. मात्र सेनगाव पंचायत समिती सहाय्यक गट विकास अधिकारी माधव कोकाटे व पत्रकार महादेव हरण यांच्या प्रयत्नातून सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी रेणुका खराटे हिला तीन चाकी सायकल प्रदान करण्यात आली. शिवणी खुर्द येथील दोन्ही पायांनी अपंग असलेली रेणुका खराटे हिला चालायला खूप त्रास होत होता. तिने वडील गजानन खराटे यांना गावात फेरफटका मारण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र घरची परिस्थिती अतिशय वाईट असल्यानं तीन चाकी सायकल घेऊन शकत नसल्याने त्यांना ही बाब पत्रकार महादेव हरण यांना सांगितली. तात्काळ महादेव हरण यांनी पंचायत समितीचे अधिकारी माधव कोकाटे यांना भेटून सविस्तर माहिती दिल्यानंतर कोकाटे यांनी पंचायत समितीमार्फत सायकल उपलब्ध करून दिल्यानं तिला आज तीन चाकी सायकल प्रदान करण्यात आली. यावेळी नगरसेवक अमोल तिडके, पत्रकार केशव अवचार, राम पतंगे, विश्वनाथ गीते, संतोष हरण, भैया हरण, गजानन खराटे उपस्थित होते. उपस्थित अपंग युवतीच्या आईवडिलांनी या संवेदनशील उपक्रमाबद्दल पंचायत समितीचे अधिकारी माधव कोकाटे व पत्रकार महादेव हरण यांचे आभार मानले. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी संदीप काळबांडे, हिंगोली.